नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश पाटील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निकाशाद्वारे लाभार्थ्यांची तपासणी. महिला व बालविकास सचिवांचे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. योजनेच्या लाभार्थी महिलांना अर्जात दुरुस्तीची संधी मिळणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सत्तर रुपये प्रति हेक्टरी आर्थिक मदत. मदत वाटपात शंभर रुपये प्रति हेक्टरी कपात. दहा हजार रुपयांच्या आतच ही नुकसान भरपाई मिळेल. भंडारा जिल्ह्यातील अपडेट्स. शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीसशे कोटी रुपये जमा. सोयाबीनचा एम एस पी दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये तर बाजारभाव पाच हजार शंभर ते पाच हजार सहाशे रुपयांवर. बोनसची घोषणा तर दूरच, चुकाऱ्यांसाठी निधी मिळेना. चुकाऱ्यांसाठी हवे सातशे पन्नास कोटी रुपये. खरेदीची उद्दिष्ट पूर्ती, वाढीव उद्दिष्ट मिळणार. बोनससाठी एक लाख बासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. पांढऱ्या सोन्यासह तुरीला आठ हजार तर मक्याला दीड हजार रुपयांचा भाव. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकारच्या शेतमालांची आवक. गव्हाला सरासरी दोन हजार सहाशे तर मक्याला दोन हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर. कापसाला बाजारामध्ये मोठी मागणी आहे. कापूस आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपये दराने विकला जात आहे. रासायनिक खताच्या आयातीत शहात्तर टक्के वाढीची शक्यता. रासायनिक खतांचा वापर वाढला. तुरीच्या हमी दरासाठी वीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. बदलत्या हवामानाने रब्बी पिके धोक्यामध्ये. रोग वाढल्याने धान पिवळी पडू लागली. खरीप पिकांचे नुकसान झाले. आवक मंदावली. पाच दिवसात शेंगदाणा पोहोचला एकशे साठ रुपयांवर. सामान्यांच्या खिशाला आर्थिक झळ. शेंगदाणा व खाद्यतेलांसह जीवनावश्यक वस्तूंच्या दरामध्ये वाढ झाली. पुण्याच्या बाजारात हापूसच्या पेटीला पंधरा हजार रुपयांचा दर. रत्नागिरीचा आंबा कर्जमाफीची सर्व माहिती अद्याप विकास संस्थेकडेच. फार्मर I D अडचणीचा मुद्दा. पाच वर्षांची माहिती द्यावी लागणार. नियमित परतफेड करणारे सत्तर टक्के शेतकरी आहेत. शिधापत्रिकांची होणार शुद्धीकरण. संशयास्पद लाभार्थ्यांवर मारणार काट. पुरवठाचे मिशन सुधार. नावे वगळण्याची जबाबदारीही तहसीलदारांकडे. पन्नास हजार शेतकरी राहिले वंचित. चुकी शासनाची, भुर्दंड शेतकऱ्यांना. ई पीक पाहणी न झालेल्यांना बोनस नाही. लोकप्रतिनिधीची दिसून येते स्पष्ट उदासीनता. पिके धोक्यामध्ये. परिसरातील शेतकऱ्यांवर संकट. हरभऱ्यांवर बुरशीजन्य रोग. महागड्या औषधांची फवारणी सुरू. ढगाळ वातावरणामुळे आंबा व हरभरा पिकांवर रोगराईंचे संकट आले. खरीपापारकोपाठ रब्बी हंगामात देखील युरियाचा कृत्रिम तुटवडा. लिंकिंगच्या नावावर शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक. जिल्ह्यात कृषी विभाग सुस्त. भारतावरील पंचवीस टक्के टॅरिफ हटविण्याचे अमेरिकेचे संकेत. रशियनकडून तेल खरेदीमध्ये घट. ट्रम्प प्रशासनाचे नरमाईचे धोरण. द्रांश अंजीरची आवक वाढली. टरबूज कलिंगड दाखल. म्हणजेच की अंजीर शंभर ते एकशे पन्नास रुपये किलो, सफरचंद दोनशे ते दोनशे पंचवीस रुपये किलो. पंजाबी संत्रीस दर स्थिर आहेत, म्हणजेच की ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो, तर टरबुजाचे दर ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो इतके दर आहेत. ओल्या दुष्काळांची नोंद असूनही पीक विमा रखडला. पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळणार. अंगणवाडी सेविका घरी येणार. पात्रतेची खातरजमा करूनच पुढील हप्ता महिलांना मिळणार. प्रधानमंत्री आवास योजनेत दोन कोटी रुपयांचा घोटाळा. लाभार्थी यांचा निधी बोगस कंपन्यांकडे वळविण्याचा आरोप. चौथा हप्ता मिळण्याची आशाच दूर झाली.
जायकवाडीच्या फुगवट्याने नुकसान, शेतकऱ्यांना मिळेना भरपाई. धरणाचे पाणी शेतातील पिकात घुसून नुकसान झाले, पंचनामे करून नुकसान भरपाई मिळेना. दुसरं काय घेतलं तरच मिळतो युरिया खत, शेतकरी हैराण. खत विक्रेत्यांकडे कृषी विभागासह प्रशासनाची डोळेझाक. वीज टिकेना, पाणी असून देखील पिकांना देता येईना. सौर कृषीपंप कधी मिळणार? मागेल त्याला सौर कृषीपंप योजना. महावितरणाकडून शेतकऱ्यांना समस्या सोडविण्याचे प्रयत्न, तीन हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना लाभ मिळाला. ई केवायसी नंतर देखील बहिणींची रक्कम बँकेत नाही आली. तांत्रिक चुकीचा फटका, चुकीचा पर्याय निवडल्याने ठरले अपात्र. गेला भाव, आला सोयाबीन. पाच हजारांच्या वर शेतकऱ्यांचे हात रिकामे, व्यापारी मालामाल. कापूस पिकामधील फरदड निर्मूलन मोहिमेस गती, कीड व रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागांचे आवाहन. झेडपी इलेक्शनच्या आधी शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकऱ्यांचे एकूण चार हजार रुपये मिळणार. नवीन अपडेट आली समोर. दोन्ही हप्ते एकत्रच येणार का? बघूयात. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते साधारणपणे दर चार महिन्यांनी दिले जातात. पीएम किसान योजनेचा शेवटचा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा झाला होता, त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात पुढील हप्ता मिळण्याची शक्यता आहे. याच कालावधीत राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील जमा करण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याच दरम्यान जिल्हा परिषद निवडणुका पाच फेब्रुवारी रोजी होणार असल्याने त्याआधीच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे पुढील दहा दिवसात शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुमारे नव्वद ते चौऱ्याण्णव लाख शेतकरी लाभार्थी आहेत. या सर्व पात्र शेतकऱ्यांना या हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारण आठ दिवसांच्या आत राज्य सरकार नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये खात्यात जमा करतील. ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमुक्ती करावी, शिवसेना उंबरठा यांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. ढगाळ वातावरणामुळे हरभरा, गहू पिकांवर मर रोगांचा प्रादुर्भाव. शिवनी महसूल मंडळातील शेतकरी चिंतेत, पाणी असूनही पिकांना देता येईना. सौर कृषीपंप कधी मिळेल? दोन हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांना कृषीपंप मिळाली. दोन हजार आठशे वीस शेतकरी अद्याप देखील प्रलंबित आहेत. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. तांदूळ घ्यायचा ऐंशी रुपयांचा, भाताला मात्र तेवीस रुपये. तांदळाच्या दराच्या तुलनेत भाताला हमी भाव कमी, शेतकऱ्यांचे नुकसान. भाताला दोन हजार तीनशे एकोणऐंशी रुपयांचा हमी भाव, अखेर शेतकऱ्यांना न्याय मिळाला. कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई खात्यात जमा झाली. चुकीच्या खतामुळे टरबूज व मिरची पिकांचे नुकसान झाले होते. पन्नास ते पासष्ट हजारांपर्यंत नुकसान भरपाई देण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. तूर एक्क्याऐंशी तर सोयाबीनला पाच हजार चारशे रुपयांचा भाव. दुधणीमध्ये हमी भावापेक्षा जास्त दर. शुक्रवारचा दिवस शेतकऱ्यांसाठी आनंदाचा. धान्य घेऊन वाहनं आली. बाजार समितीमध्ये हरभऱ्यांची आवक देखील. पाच हजार सहाशे पन्नास रुपयांचा दर मिळाला. शेंगा लागल्याच नाही. मार्गदर्शनाचा अभाव. कृषी विभागाला वैतागलेल्या शेतकऱ्यांनी तूर पिकांवर चालविला विळा. नैसर्गिक आपत्ती अनुदानासाठी तात्काळ ई केवायसी करा, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची माहिती. पात्र लाडकी बहिणीची ई केवायसी रिजेक्ट, म्हणजेच की अपात्र महिला झाल्या संतप्त. फेर तपासणी आणि ई केवायसीबद्दल निवेदन देण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. मिशन सुधार आता बंद होणार. राशन अभियानामुळे जिल्ह्यात घरोघरी शिधापत्रिका तपासणीला सुरुवात झाली. पॉस मशीनवर अंगठा अनिवार्य करण्यात आला.
सोन्याने ओलांडला एक लाख साठ हजारांचा टप्पा, तर चांदी तीन लाख साठ हजारांच्या आसपास. जागतिक घडामोडीचा परिणाम, एकाच दिवसात सोन्याते चार हजार सहाशे पस्तीस तर चांदीमध्ये पंचवीस हजार सातशे पन्नास रुपयांची विक्रमी दरवाढ झाली. बावन्न हजार लाडक्या बहिणींना ई केवायसीचा फटका बसला. अशाच रोज नवीन ठळक व झटपट बातम्यांसाठी थरार सत्य चॅनल सबस्क्राईब करा.